अगं अगं चिमी, काय झालं ग?
ए, स्कूल से आया रे ये क्या? काय बोलला तिला का तुम्ही?
मी कुठं तिला काय बोललोय तेव्हा?
तुम्हाला हजार वेळा सांगितलं तिच्या नादाला लागायचं नाही, तिला काय बोलायचं नाही. बच्चा आहे माझा. काय बोलला तुम्ही तिला? काय झालं ग? काय झालं ग? काय झालं? कोणी काय बोललं तुला? काय झालं चिमी?
अरे डोक्याला ताप आहे.
काय झालं?
बाबांनी ना, पप्पा येत नाही डान्सिंग मध्ये.
कुठल्या डान्सिंगला? कुठे जायचं डान्सिंगला? हिला डान्सिंगला जायचं आहे, तुम्ही का नाही तिला पाठवत आहे? तुम्हाला हजार वेळा सांगितलं तिला.
पाठवायचं नाही.
मग
डान्स सोबत पप्पाला पाठवायचं आणि बॉय सोबत मम्मीला पाठवायचंय.
पप्पाला कशाला पाठवायचं आहे गर्ल सोबत? मी आहे ना, मी येते ना.
बॉय सोबत मम्मी.
बॉय सोबत काय?
मम्मी.
बॉय सोबत मम्मी, मग तुझ्यासोबत मी नाही येऊ शकत.
हा, आणि सोबत पप्पा.
पप्पा कशाला पाहिजे तुला ग? जिकडे जाईल तिकडे पप्पाला.
मला पाहिजे.
अरे पण पप्पा डान्स कर, जावा ना तिच्यासोबत डान्स करा ना जरा. काय तुम्हाला फरक पडतो काय? ऍक्टिव्हिटी असते, त्या ऍक्टिव्हिटीचे मार्क्स मिळतात शाळेत. जा ना तुम्ही जरा, काय फरक पडतोय? जरा सारखी रडवता पोरीला.
अगं माझा तर मस्तक हलायला लागलाय. मार्क तिला मिळवायचे आहेत की मला मिळवायचे आहेत?
तिला मिळतील. सगळं आजकाल अशी शाळा झालेली आहे, सगळं पॅरेंटने करायचं आणि मग मग पोरांना आपलं चांगले चांगले मार्क्स मिळणार, पोरांचे नंबर येणार. हे तुम्हाला साधी गोष्ट माहिती आहे ना? आपल्यासारख्या शाळा नव्हत्या की जिकडं जाईल तिकडं पोरांनीच सगळं काढा, पोरांनीच धुवा, पोरांनीच काढा आणि घरी आई वडिलांना काही समजायचं नाही. तो काळ संपला. आता सगळं पालकांना, सगळे प्रोजेक्ट, सगळं अभ्यास सगळं पालकांनाच करायचं आहे. तुम्हाला काय फरक पडत होता? हो म्हणायचं टीचरना तिकडे.
अगं पण पोरं शिकली पाहिजे ती की पालक शिकले पाहिजेत?
तिच्यासोबत मी जाऊ का टीचरला विचारू मी जाते डान्सला. तुम्ही तर ना कधी तिला कुठल्या गोष्टीत इंटरेस्टच तुम्ही घेत नाही. जाऊ द्यायचं ना तिला डान्सला. आणि काय फरक पडतो तुम्हाला डान्स करायला? काय हरकत आहे का?
अगं माझा पाय मोडलाय. मी त्या टीचरला जाऊन सांगून आलोय मगाशी, तिचा डान्स घ्या पाहिजे तसा डान्स घ्या तिचा, पण माझा डान्स कशाला पाहिजे आता? बघ आता माझ्या जिंदगीत मी कवा डान्स बघितला का तरी? करायचं तर लांबच राहिलं.
बरं आपण टीचरला रिक्वेस्ट करूया ना आपण की मम्मी येईल डान्स करायला. ठीक आहे, पप्पाच्या पायाला लागलंय, पप्पा नाही डान्स करू शकत, पण थोडका तरी करू शकता ना जरा हाले डुले. ते काय तू तुम्हाला का ते का पिक्चर मध्ये पाठवणार आहे का?
मी
ते का आवड मोठा देणार आहे का? नॉर्मली इकडे तिकडे नाचू शकता ना तुम्ही. हा आहे की नाही? हा मग आणि चिमी करून गेल हँडल, चिमीला छान डान्स येतो.
अगं पण मी डान्स करायचो, आता कमालच झाली.
हा म्हणते ना ती, मी ती बोलते ना ऍडजस्ट करून घेईल म्हणून. आणि शिकवायला कोण दुसरे येणार आहे का शिकवायला?
हा, नवीन दाता येणार आहे.
कोण येणार आहे?
हा, मग कोरिओग्राफर पण येणार आहे, त्याला सांगायचं माझ्या पायाला लागलंय जास्त, का मला चालता येत नाही, पण नॉर्मली माझ्या परीने मला शिकवा असं बोलाय. तिची ऍक्टिव्हिटी आहे, टीचरने गेल्या वेळेला ओपन डेला सांगितलं होतं, जर ऍक्टिव्हिटीमध्ये पार्ट नाही घेतला तर मार्क्स पण कट होणार, झिरो मार्क्स मिळणार.
शाळेत तिला घातली का मला घातलाय तीच मला कळेना आता.
Oh my god.
पण काय फरक पडतोय डान्स केला तर?
अगं तिच्याबरोबर आता मला डान्स,
तुम्हाला तिथे मोठ्या पिक्चरमध्ये डान्स नाही करायचा आहे हो. नॉर्मली आजकाल नुसतं असं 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 केलं ना, असं तुम्हाला जास्त पाय पण नाही हलवायचा आहे हो. काय असं असं नुसतं हाताने वगैरे केलं तरी डान्स झाला ना. मला पाठवलं असतं बरं झालं असतं. काय ते टीचरने खोळंबा घातलाय गर्ल्स सोबत पप्पा आणि बॉय सोबत मम्मी. वैताग आहे नुसता. ह्या माणसाला नेहमी मस्का मारावा लागतो.
आता आता अवघड झालं.
घाबरता का तुम्ही तिथे कोणाला? टीचरला घाबरायचं का तुम्ही? टीचरला घाबरताय का?
अगं ते सगळ्या जणी खाली बसून टाळ्या वाजवतील आणि स्टेजवरती मला नाचायला लावायचं म्हणजे तत तत मुलांचं त्यांना काही नाही बघायचं, त्यांना बापाचंच बघायचंय का?
मग त्यांना आजकाल कसं झालंय, आपल्या विद्यार्थ्यांचे पॅरेंट किती ऍक्टिव्ह आहे हे बघायचं असतं त्या लोकांना.
तुला मी सांगत होतो मी ज्या शाळेत गेलो त्या शाळेत तिला घालू म्हणून.
हो, तुमच्या त्या झेडपीच्या कुकुडवाडाच्या शाळेत का? ज्या शाळेत तुम्ही फटके चड्डे घालून जात होता तिथं तिथं अजिबात नाही. तिथं पोरांना इंग्लिश बिंग्लिश काय शिकवत नाही ती. माझी पोरगी मी सांगितलं होतं ना इंग्लिश मिडियमलाच जाणार, तर इंग्लिश मिडियमलाच जाते ती आता. माझ्या म्हणण्यानुसारच होणार.
आता तिला तिला शिकायचंय का मला शिकायचं आहे?
तिला शिकायचं आहे, पण इंग्लिश मीडियम शाळेमध्ये पालकांना पण सहभाग घ्यावा लागतो.
ज्या टायमाला तिला शाळेत घालायची त्यावेळेला पण माझं सगळं तिथं म माझी एक्झाम घेतली. काय गरज होती तिथं माझी एक्झामची? ती तरी मी घरनं पाठ करून गेलो, सगळं मी केलं कस तरी.
असतं. अगं, इंग्लिश इंग्लिश मीडियम शाळेमध्ये पालकांना किती येतं हे बघून ते मुलांना शिकवणार ना, म्हणून पालकांचा इंटरव्ह्यू घेतात.
आता
हे कॉमन आहे की नाही?
म्हणजे त्या मुलाला शिकवणार आहे ते की पालकाला शिकवणार आहेत?
पालकांना समजत असेल तर ते मुलांना शिकवणार ना. पोरांना कुठे पाचवी पर्यंत रिडिंग करता येतं, वाचायला सुद्धा येत नाही पाचवी पर्यंत. प्रश्न उत्तरे पण नॉर्मली पोरांना असतात. आपल्यासारखे आहेत का मोठी मोठी उत्तरं?
अगं पण तिच्या संग मला डान्स नाही जमायचा, जरा ऐकून घ्यायचा.
तेवढा डान्स केला तर तिला आनंद होईल, माझा बच्चू किती खुश होईल. जरा तिच्या मनासाठी तिला किती आवडतो डान्स, तिचा फेवरेट आहे. मला वाटतं gathering चा डान्स आहे, gathering ला काय ती तिची ती एकटी डान्स करते ग्रुपमध्ये. पण आणि हा जर डान्स gathering मध्ये ठेवला तर किती लोक तुम्हाला बघतील.
डार्लिंगच्या पण आहे.
हाय हा. आणि gathering मध्ये जर हा तुमचा दोघांचा डान्स ठेवला तर किती लोक बघतील, किती क्लॅप क्लॅप करतील तिथं.
हो, अख्ख्या देशात महाराष्ट्रामध्ये माझं एकट्याचंच नाव येणार आहे पुढे. काय तुझं डोकं फिरल्यासारखी तू पण बोलते.
जा ना, जा ना, जा ना, जा ना. मी टीचरला मेसेज करू का? हो पप्पा हो म्हणतायत.
हा हो म्हणतायत पप्पा. अरे काय कमाल आहे तुम्हाला लोकांची. त्या पोरीला पण तिथं ती टीचरच्या समोर मी सांगितलं मगाशी की मी नाही जमणार मला, मी नाही करू शकत, तरी ती पोर ऐकायला तयार नाही.
आई मग चिमू कसं ग? मग टीचरला रिक्वेस्ट करणार मम्मीला घ्या म्हणून माझ्यासोबत.
मम्मीला नाही देऊ दसत.
का मम्मीला घेऊ शकत नाही का? ते त्यांचं काय अडलंय का?
त्यांचं काय ते बॉन्ड मध्ये लिहिलंय का मम्मीला घेऊ शकत नाही गर्ल सोबत?
टीचरनी ते आता बरोबर दिलं, टीचरनी ते फायनल दिलं. आता ते आदली आता ते आदले बदलले.
फायनल केलं मी. त्यांनी विचारलं विचारलं नाही तुमचा पप्पा कसा आहे, काय आहे ती.
नाही. आता पप्पाच्या पायामध्ये प्लेट आहे, पप्पाचा पाय मोडलाय, तरी पण पप्पाला स्टेजवर न्यायचं आहे. आणि
एवढी चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला डान्स करायची. लहानपणी तुम्हाला नाही डान्स करायला भेटला, आता भेटतोय तर काय हरकत आहे.
हो हो
किती छान छान वेळ साधून आली तुम्हाला डान्स करायला. पाच महिने झाले हो ऍक्सिडेंट होऊन. आता तुम्ही चालताय ना, जरा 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 चालताय ना, हरकत काय आहे. असा असा डान्स केला तर त्यांना वाटेल अरे वा, हा माणूस काहीतरी युनिक डान्स करतोय, असं पण वाटेल ना त्यांना.
आता तिथं जो मी डान्स करणार ना, त्याच्यानंतर मला दुसरं काय करायची गरज नाहीये.
का
हा, मी फेमसच होणार देशामध्ये.
झाला तर चिमूचा पप्पा किती फेमस, किती हिरो, किती भारी वाटेल माझ्या चिमूला. वा, माझा पप्पा किती फेमस झाला आहे की नाही.
अगं तिचा डान्स घेऊ दे, तुझा डान्स घेऊ दे का माझा?
मला नाही बोलता येत ना, मम्मीला नाही म्हणता येत तर आता ती म्हणते ना त्यांचं फायनल झाले म्हणून पप्पा.
मग सगळीकडे पप्पालाच मोहर घालायचा आहे का?
आता मला सांगा, त्या वर्गात अं, काहीतरी पंचवीसच्या आसपास मुली आहेत, पंचवीस तीस. आता प्रत्येकाच्या मुली त्या पोरींसोबत
हा, मग सगळ्या पुरींसोबत बापालाच उभा करायचा होता आणि त्याचंच प्रदर्शन अख्खं मोहर मांडायचं.
हा मग तीच आता ही म्हणते फायनल झालंय.
अरे काय जगागळ शाळा आहे.
मुलींसोबत पप्पांनी डान्स करायचा आणि मुलांसोबत आईंनी, आयांनी. आया किती छान डान्स करतील ना. मला नाही चान्स भेटत आहे, मी काय करू. पण जा ना तुम्ही यार, प्लीज बघा, विचार करा, थोडा विचार करा. ओके चिमू, मी पप्पाला बघू कन्व्हिन्स करते, नाही तर मला टीचरला कन्व्हिन्स करायला लागेल. ठीक आहे, ओके ओके ओके.
अगं माझ्याच्यानं नाही होणार आहे, माझ्याच्यानं नाही होणार आहे.
आणि रुसा बर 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 रुसू नको, अशी खोदून बसायचे नाही, चांगा नाही वाटत.
अगं जरा ऐका जरा.
ओते ओते हा जा तिथे जा जा आणि अभ्यास कर चांगला, स्टडी कर, पप्पाला कन्व्हिन्स करते मी.
अगं रुसायची गरज नाही, जरा शांत राहा.
ओके अंजा, ओके. हा जा ना पोरीसोबत डान्स करा. तुम्हाला का हो तुझं एका पायावर डान्स केला तरी चालेल, जा तिथे डान्स करा. तर पोरीला अजिबात नाराज करायची नाही.
पोरीला नाराज नाही करायची, तिच्या टीचरला नाराज नाही करायची, तुला नाही नाराज करायची. हा,
टीचरचं आपलं काय घेणं देणं, तिची ऍक्टिव्हिटी आहे, तिला मार्क्स मिळणार आहेत. मी काय म्हणते, एक एक मार्क्स इम्पॉर्टंट आहे मुलांना. ते रिपोर्ट कार्ड मध्ये फरक पडतो.
एखादं फळ घेऊन या, ते पॅरेंटच द्यायचं. एखादं फ्रूट बनवून द्या,
आजकालच्या इंग्लिश शाळेची तीच पद्धत आहे.
एखादं एखादं प्रोजेक्ट बनवायचं आहे पॅरेंटना बनवून द्या.
ते म्हणत नाही पॅरेंटने बनवा, ते म्हणतात मुलांना समोर बसवून तुम्ही बनवा, पण मुलांना गायडन्स करा असं म्हणतात ते. ते पॅरेंट्सला बनवायला नाही सांगत. ठीक आहे, थोडंफार आपण
अगं एवढ्या लहान मुलांना काय गोष्टी जमणार आहेत त्याच गोष्टी सांगा. होडी कशी बनवायची, त्याच्याबरोबर बाकीचे छोटे छोटे एखादं म्हणतात ना की एखादं प्रोजेक्ट कसं बनवायचं, त्या गोष्टी त्यांना शिकवा. त्यांना एबीसीडी कशी करायची, त्यांना <coughs> माझं डोकं आता आता बापाला तिथं नेऊन नाचवायचं आहे म्हणजे कमालच झाली बाई शाळाची.
झालं तुमचं, झालं तुमचं. अय्या, या तुम्हाला तुमचं लहानपण जगता येईल. लहानपणी सांगते का शाळेत तुम्ही डान्स करताना लाजायचे की नाही? नको नको, घाबरायचे की नाही? पण आता तुम्हाला चान्स मिळतो तर तुम्हाला का सोडायचं आहे? ऍक्सेप्ट करा ना. आ, किती आनंदाने उलट तुम्ही नाचला पाहिजे की अरे वा मला.
एक्झाम नाही, ती एक्झाम त्या पोराची एक्झामच नसती, एक्झाम त्या बापाचीच असती आणि त्या बापानंच मोहरं जायचं आणि सगळ्यांच्या मोहरं नाच करून दावायचा, मग त्या पोराला मार्क मिळणार. अरे हे एक आता मला कमालच वाटायला लागलं.
कुणासमोर बोलते ना मी, तुम्ही काय ऐकणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते करा, जाऊ द्या. तिला नाही मार्क्स मिळणार ना, नाही मिळू द्या.
नाही नाही, मिळू दे तिला मार्क, मी जाऊन तिथं नाचतो. एखादा घोडा घेऊन जाऊ का लग्नातला?
अय्या किती छान ना.
हा छान छान.
आई घोडा घोडा घेऊन गेला तर किती ते किती वेगळं कोणाच्या डोक्यात नसेल आलेलं हे.
हा हा नाही, आतापर्यंत कुणाच्या अशा ऍक्टिव्हिटी लक्षात नाही आल्या, मलाच फक्त तिथं ऍक्टिव्हिटी त्या करायच्या आहेत आणि मला त्या घोड्यासंग तिथं घालतो घालायचं नेऊन, है ना.
हा
आणि तुम्ही सगळेजण खाली टाळ्या वाजवत बसा, दात काढत बसा चांगलं मस्तपैकी, आणि मी तिथं जाऊन नाचतो त्या स्टेजवर.
खरा घोडा खरा घोडा नाही न्यायचा आपल्याला, आपण प्लास्टिकचा घेऊन जाऊ, प्लास्टिकचा.
अगं पण हे सगळं करायलाच पाहिजे का?
माझ्या पोरीला ऍक्टिव्हिटीचे मार्क्स मिळतील ना हो. ऍक्टिव्हिटीचे मार्क्स मार्क्स इम्पॉर्टंट आहेत ऍक्टिव्हिटीचे.
म्हणजे जर तिथं जर ते पुरीचा बाप नाचला तरच त्याला ऍक्टिव्हिटी मिळणार, मग त्या मुलीला नाचवून त्यांना ऍक्टिव्हिटी नाही मिळणार.
हा त्यांची थीम आहे, थीम मुलींसोबत पप्पा.
प्रोजेक्ट एखादा असेल तर तो घरातून बापाने बनवून द्यायचा, आईने आणि मम्मीने म्हणायचं हो मला भरपूर काम आहेत, बनवा तिथं, तिला काय पाहिजे बघा, रडवू नका तिला.
रडवायचं अजिबात नाही, माझं मस्तक हलतं, तिला अजिबात रडवायचं नाही.
मला कधी कधी असं वाटतं ना की शाळेत तिला घातले का नक्की मला शाळेत घातलाय तेच कळना मला.
तसंच असतं, पालकांचं शिक्षण कधीही थांबत नाही. पालक हा शिकतच असतो म्हातारपणापर्यंत. ते शिकणार, त्यांच्या त्यांची मुलं त्यांना पण आपणच शिकवणार.
हा
तेव्हा सांगितलं ग्रँडफादरने डान्स करायला, मग तेव्हा पण नाहीच म्हणणार का? आजोबाला डान्स करायला बोलवा, मग काय म्हणता?
अच्छा, म्हणजे म्हातारपणी पण तेच करायचं आपल्याला.
काय सांगता येतंय?
<laughs>
आता पप्पा म्हणतायत पुढच्या जर्नीमध्ये आजोबाला बोलवा म्हणतील, मग मग काय करायचं?
बरोबर, म्हणजे तिच्या पोरांच्या पण ऍक्टिव्हिटीला मीच जायचं.
मग आता आपल्या दोन मुली आहेत म्हटल्यावर तुम्हाला जावंच लागेल की नाही?
अरे वा वा, छान छान छान.
आजोबा आजोबाला बोलवल्यावर कोण, तुम्हीच जाणार ना.
बरोबर. अवघड होणार बाबा शाळेचं हे आता मला.
त्यापेक्षा आता तेव्हा परत तुम्हाला पश्चाताप होण्यापेक्षा की मी माझ्या चिमूसाठी पण डान्स केला पाहिजे होता, मग तेव्हा करण्यापेक्षा आता तुम्ही ऍक्सेप्ट करा ना, जावा ना चिमूच्या शाळेत.
जातो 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 जातो, तिच्या काय ऍक्टिव्हिटी मार्क असतील तिचे तिला सगळे मिळवून देतो.
बरं बरं ठीक आहे.
मी तिथं जातो नाचतो, भले किती पण त्यांनी हसू दे मला, नाही तिथं येऊ दे तरी पण मी नाचतो आणि तुम्ही सगळेजण खालनं टाळ्या वाजवत बसा.
हा ते तेवढं हसतात हो, तेवढं मनोरंजन असतं ते.
हा
ते काय आपल्याला जोकर म्हणून हसत नाही कोण.
अगं म्हणजे मी मनोरंजन आहे का लोकांचा?
सोडू दे, राहू दे तिकडे, तुम्ही राहू दे तिकडे, विषय मोर दे. बघू माझं मी बघून टीचरशी बोलून येते, बघू.
बरं जाईल मी, जाईल. करा काय असेल ते तुमच्या हिशोबाने आणि बसवा डान्स दोघी जणी आणि इथं घरात नाचवा मला आणि मग तिथं जाऊन स्टेजवर मी नाच डान्स करतो, ठीक आहे? आणि मग तुम्हाला ऍक्टिव्हिटी तुम्हाला दाखवतो.